नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, राज्यात रब्बी हंगामात शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याकरता कोणती ॲप शासनानं उपलब्ध करून दिलं आहे? याचे उत्तर आहे ई पीक पाहणी D C S mobile app. प्रश्न क्रमांक दुसरा, भारत कंबोडिया यांच्या सिनबॅक्स या संयुक्त लष्करी सरावाची कोठे सुरुवात झाली आहे? याचे उत्तर आहे पुण्यात. प्रश्न क्रमांक तिसरा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभेतील गटनेते म्हणून कोणाची एकमतानं निवड करण्यात आली? याचे उत्तर आहे जितेंद्र आव्हाड यांची. प्रश्न क्रमांक चौथा, कृषी विकास प्रतिष्ठानच्या वतीने स्व माणिकलाल गांधी यांच्या स्मृतिनिमित्त देण्यात येणारा विदर्भ गौरव पुरस्कार कोणाला गडकरी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला? याचे उत्तर आहे प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांना. प्रश्न क्रमांक पाचवा, नुकतेच प्रकाशित झालेले पन्नास गोल्डन रूल्स ऑफ लाईफ हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे संतोष जोशी. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याची संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.